लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
आमदार व सरपंच यांच्या समवेत स्वच्छता व पाणीपुरवठा मंत्र्यांची बैठक संपन्न. शाश्वत अशी स्वतंत्र जलजीवन योजना करा, आमदार गोपीचंद पडळकर. तुरची बबलेश्वर योजनेवर आधारित स्वतंत्र जलजीवन योजना करा, आमदार विक्रम सावंत. आमदार विक्रम सावंत व युवा नेते लक्ष्मण जगगोंड यांच्यात खडाजंगी. जत तालुक्यातील पूर्व एकोणतीस गावातील प्रादेशिक जलजीवन योजनेला एकोणतीस गावातील सरपंच व पदाधिकारी यांनी विरोध करत स्वतंत्र जलजीवन योजना करा अशी मागणी संबंधित विभागाच्या मंत्री महोदयाकडे केली होती. त्याच अनुषंगाने स्वच्छता व पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर, आमदार विक्रम सावंत व पूर्व भागातील सरपंच पदाधिकारी यांना संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून प्रत्येक गावातील पाण्यासाठी उपलब्ध तलावांची माहिती घेऊन आठ दिवसात कागदपत्रे सादर करा व विषय मार्गी लावा अशा सूचना संबंधित विभागाच्या पदाधिकाऱ्यांना मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलेत. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या दालनात विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर व सरपंच यांची बैठक सुरू असताना आमदार विक्रम सावंत हे देखील या बैठकीला उपस्थित राहिलेत. आमदार पडळकर यांनी आपल्या सरकारने दोन हजार रुपये देऊन म्हैसाळ सिंचन योजना राबवली जात आहे. लवकरच हे काम पूर्ण होईल. त्यामुळे सनमडी, दोड्डनाला व तिकोंडी तलावातून उर्वरित एकोणतीस गावांना पाणी देत स्वतंत्र अशी जलजीवन योजना करा अशी मागणी केली. यावेळी आमदार सावंत यांनी त्याला खोडा देत तुरची बबलेश्वरचे पाणी हे सध्या जत पूर्व भागातील गावांमध्ये दाखल झालं असून तुरची बबलेश्वरच्या पाण्यावरती तात्पुरत्या स्वरूपात ही योजना होऊ शकते असे स्पष्टीकरण दिले. त्यावेळी आमदार पडळकर यांनी या अगोदर जलस्वराज्य योजना, भारत निर्माण सारख्या अशा अनेक योजना झाल्या, कामे झाली, मात्र आज देखील त्या गावात पाणी उपलब्ध नाही. त्यामुळे अद्याप कर्नाटक महाराष्ट्र राज्याचा अद्याप कोणताही करार नाही. त्यामुळे कायमस्वरूपी टिकणारी म्हैसाळ सिंचन योजनेच्या पाण्यावरच अवलंबित स्वतंत्र जलजीवन योजनेचा आराखडा तयार करा अशी मागणी केली. आमदार सावंत यांनी तुरची बबलेश्वरच्या पाण्यावरती स्वतंत्र जलजीवन योजना सुरू करा असे म्हणत असताना बिळूरचे युवा नेते लक्ष्मण जगगोंड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या योजनेचा अद्याप महाराष्ट्र कर्नाटक करारच नाही असे सांगताना आमदार सावंत यांनी तुम्ही गप्प बसा, मी सांगतो असे म्हणतात जगगोंड यांनी मला देखील सांगू द्या म्हणत पारा चढवला. यावेळी आमदार सावंत व जगगोंड यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. अखेर आमदार पडळकर यांनी मध्यस्थी करत दोघांनाही शांत केले. अखेर मंत्री गुलाबराव पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना एकोणतीस गावाला स्वतंत्र जलजीवन योजना करण्यासाठी कोणत्या तलावातून पाणी उपलब्ध होऊ शकते त्यांची स्थळ पाहणी करून तात्काळ अहवाल सादर करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. यावेळी युवा नेते संजय तेली, सरपंच बसवराज तेली, लिंबाजी माळी सावकार, अनिल पाटील, गोपाल कुंभार, मानतेश बिराजदार यांसह सर्व सरपंच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.